Saree the cultural heritage. आपली संस्कृती जपणारी एकमेव गोष्ट म्हणजे sari. Sari म्हणजे भारत आणि भारत म्हणजे sari. साडीचा जिथे जिथे उल्लेख होतो तिथे प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट येते, ती म्हणजे आपली इंडियन संस्कृती. आपला साडीचा इतिहास फार जुना आहे आणि आता आताची गोष्ट केली तर दोन हजार पंचवीस मध्ये फक्त महिला sari स्टायलिंग करत नाहीत तर पुरुष सुद्धा sari स्टाईल करत आहेत. कसं सांगते, आता सध्याला धोती स्टाईलने धोती पुरुष स्टाईल करत आहेत, ज्यात ते sari नेसतात, हे ना. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्टायलिंग आता आलेल्या आहेत, ज्यामध्ये लोक स्टायलिश दिसण्यासाठी साड्यांचा उपयोग करत आहे आणि सुंदर सुंदर साड्या विअर करत आहे. आज मी तुम्हाला एक असं कलेक्शन घेऊन आलेली आहे जे सिल्क बेस फॅब्रिक मध्ये असणार आहे कलेक्शन आणि याचा फॅब्रिक जो आहे तो डोला सिल्क आहे आणि जेकाटची बॉर्डर तुम्हाला मिळून जाणार आहे. ओव्हरऑल साडीमध्ये प्रिंट बघू शकता, खूप सुंदर अशी प्रिंट आहे. नेहमी तुमच्यासाठी कॅटलॉग घेऊन येते, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी स्पेशल मी एक कलेक्शन घेऊन आलेली आहे ज्यात तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळणार आहेत. हे बघू शकतात, डिझाईन सेम, पॅटर्न सेम आणि कलर वेगळे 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 कलर मिळून जाणार आहेत आणि सर्व काही मिळणार आहे फक्त फक्त आणि फक्त manufacturing रेटमध्ये, मिल दरात या सर्व गोष्टी तुम्हाला अवेलेबल होत आहे. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे, वर्ल्ड वाईड शिपमेंट अवेलेबल आहे, लाईव्ह व्हिजिट करून परचेस करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कम्प्लिटली ॲड्रेस मेन्शन आहे, तरी सुद्धा एकदा सांगून देते. आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट, सारोली, सुरत, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधी पण येण्याचा प्लॅन बनत असेल तर इथं येऊन पारखून निरखून सर्व काही गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. व्हिडिओ कॉल बद्दल सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ कॉल ही एक अशी गोष्ट आहे ज्यात तुम्ही विश्वासाने सर्व काही पर्चेसिंग करू शकतात, इथे येण्याचं पॉसिबल होत नसेल तर. एक गोष्ट सांगते की बऱ्याच ठिकाणी बरेच लोक आजकाल असे फ्रॉड करतात की ते लोक काय करतात की फोटोज मध्ये एडिटिंग करतात, हे ना. ही sari जर असेल हजार रुपयाची तर ते लोक लिहिणार शंभर रुपये आणि तुम्हाला सांगणार की ही sari तुम्हाला शंभर रुपयात मिळणार आहे, जी मिळत नाही, बिलकुलही नाही मिळत. आणि तुम्ही जेव्हा ऑर्डर देतात, पैसे देऊन टाकतात, त्यानंतर घरी येणारा माल जो असतो इतके घाणेरडी क्वालिटी ते तुम्हाला पाठवतात की घर पुसायला सुद्धा आपण ते फडके ठेवणार नाही, अशी क्वालिटी ते लोक पाठवतात. त्यानंतर तुम्हाला खूप जास्त मनस्ताप होतो आणि अशा केसेस मी रोज बघत असते डेली बेसिसवरती, कारण की माझं रोज कस्टमर सोबत भेटणं होतं, बसणं होतं, उठणं होतं. तर त्यावेळेस ते लोक म्हणतात की मॅडम आमच्यासोबत असा फ्रॉड झालेला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कॉलवर ट्रस्ट ठेवू शकता. व्हिडिओ कॉलमध्ये पूर्ण शोरूमचा एक टूर बघू शकतात आणि सर्व काही गोष्टी बघू शकतात. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं वाटत असेल की इथं येऊन पर्चेसिंग करायचे आहे तर डेफिनेटली तुम्ही हंड्रेड पर्सेंट इथे येऊनच पर्चेसिंग केली पाहिजे, कारण की इथं आल्यानंतर जे आहे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सगळ्या गोष्टींचं खरी माहिती मिळते आणि सर्व क्वालिटी तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकतात. आणि इथे येऊन तुम्ही हा हँड टू हँड, हातोहात हा सर्व काही माल घेऊन जाऊ शकतात. त्याच्यामुळे हे मला मिळालं नाही, फॉल्टी पीस मिळालं, डॅमेज मिळालं, जे मी पाहिजे पाहिलं होतं ते वेगळं होतं, मला काहीतरी वेगळंच पाठवून दिलं, अशा पद्धतीचा काही गोष्टी आपल्याकडे होत नसतात. कारण की आपण दोन हजार चार पासून काम करत आहोत आणि इतकं जेन्युअन प्रामाणिकपणे आपण काम करत आहोत की आपल्याकडे जे आपले पंधरा आणि वीस वर्ष जुने कस्टमर आहे ते सुद्धा अजूनपर्यंत आपल्याकडून पर्चेसिंग करत आहे. विचार करू शकता की कोणत्या पद्धतीने काम होतं आणि आपल्याकडून मोठे मोठे होलसेलर, ट्रेडर, मोठे मोठे रिटेलर, मोठे मोठे ब्रँड ओनर सुद्धा आपल्याकडून जो आहे माल परचेस करतात. तर तुम्ही सुद्धा जर विचार करत असणार की तुम्हाला साड्यांच्या बिझनेसमध्ये उतरायचा आहे, नवीन बिझनेस सुरू करायचा आहे किंवा तुमचा जर एक्झिस्टिंग बिझनेस असेल आणि त्यात तुम्हाला ग्रोथ पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्यासोबत जुळून कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये सर्व काही परचेस करू शकता. हो, आणि एक गोष्ट सांगते की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा, कारण की तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नवीन बिझनेस कधी सुरू करणार आहात किंवा तुम्हाला कोणत्या अडचणी येत आहे किंवा कोणतं नवीन कलेक्शन बघायचंय, सर्व काही प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.